अहिल्यानगर येथील रहिवासी विजय राऊत या व्यक्तीचा मृतदेह छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत त्यांच्याच गाडीमध्ये आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणी चिकलठाणा पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करतायत.
माझा चालक मालक हा अहिल्यानगरमधील केडगाव आणि तो नगरमधील रहिवासी असून तो आपली स्वतः मालकी हक्काची गाडी घेऊन रायपूरला गेले असता रायपूरहून एकोणीस एक दोन हजार पंचवीसला दोन हजार पंचवीसला आपली स्वतःची गाडी लोखंडी स्टील पाईप लोड करून अहिल्यानगरसाठी येत असताना त्याला त्या जालना आणि संभाजीनगर औरंगाबादच्या मध्ये अज्ञात लोकांनी अडवून कॅबिनमध्ये त्याचा हत्या करून त्याचा मृतदेह हा त्या टोलबॉक्समध्ये शिटाखाली दाबून ठेवून ते पसार झाले. अज्ञात लोकांच्या व्यवस्थेत त्या गाडीची माहिती मिळाल्यानंतर जेव्हा कधी आमचे येणाऱ्या जाणारे परिचित त्या गाडीच्या आणि ओनरचे परिचित लोक येत जात असताना त्यांनी फोन करून विचारला त्या गाडी ओनरला, त्या गाडी ओनरचा फोन स्विच ऑफ दाखवत होता. त्या दाखवल्यानंतर इतर लोकांनी इतर लोकांना कॉन्टॅक्ट केलं. त्यांनी मला रात्री एक वाजून दहा मिनिटांनी काही गाडी ओनरने कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी औरंगाबाद संभाजीनगर येथील पोलीस ग्रामीण कंट्रोलला फोन केला असता दाटे साहेबांना विनंती केली का साहेब तुम्ही चिकलठाणा पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट करून अशा अशा नंबरची एम एस सतरा बी डी एकावन्न हजार या नंबरची गाडी माझ्या हत्यास्थळी या या ठिकाणी पडलेली असून त्या चालकाचा आणि मालकाचा अद्यापही पत्ता नाही, कोणालाही त्याचा थांगपत्ता लागायला तयार नाही, त्याचा मोबाईल लागायला तयार नाही. तुम्ही पोलीस स्टेशनला कळून आम्हाला त्या गाडीच्या आसपास माझ्या लोकांना चिकलठाणा पोलीसची मदत पाठवा अशी मी त्यांना विनंती केली असता आणि त्याच्या आधी आमच्या एका गाडी ओनरला तिथं त्या गाडीची माहिती कळल्यानंतर त्या गाडी ओनरने इतर शिंदे साहेबांना जय मल्हार ट्रान्सपोर्ट बायपासला ट्रान्सपोर्ट असणाऱ्याला त्यांना कॉन्टॅक्ट केलं. त्यांनी त्यांचा ड्रायव्हर पाठवला. ती गाडी अज्ञातस्थळी एका जंगलात असल्या कारणानं त्यांना विचार केला का बाबा रे ही गाडी कमीत कमी आपण सेफ्टी जागेवर न्यावं. त्यांनी तिथे गाडी स्टार्ट करून त्या ड्रायव्हरने सेफ्टी जागेवर त्या ठिकाणी असणाऱ्या समोरासमोर दोन हॉटेलजवळ आणून ती लावली. त्यानंतर डिपार्टमेंट आल्यानंतर डिपार्टमेंटने चौकशी आणता त्यांनी बघितलं. माझ्या इतर काही गाडी मालकांनी त्यांच्या मदतीला धावून त्यांनी विचार केला कॅबिनमध्ये चढले असता टोलबॉक्समधून यांना रक्ताचा वगळ येत असताना त्यांनी बघितला. आमचे नजर खान म्हणून नगरचे त्यांनी सांगितलं का संतोष इथनं रक्त येत आहे. तेव्हा बघितलं शिटं उचलून तर बॉडी टोलबॉक्समध्ये सापडली आणि त्यानंतर ती गाडी माझ्या गाडी लोकांनी ड्रायव्हरांनी आणि पोलीसच्या मदतीने घाटी हॉस्पिटल मोठ्या मर्च्युरीमध्ये पोहोच केली. आज तागायत त्या बॉडीचा पोस्टमार्टम चालू असून पुढील तपास चिकलठाणा पोलीस स्टेशन आणि त्यांचे पोलीस ठाणा इन्चार्ज हे करत आहेत.
मागणी काय मागणी?
एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागणी काय तुम मागणी काय मागणी काय तुमची आता?
आणि आमची या कंडिशनमध्ये जोपर्यंत आम्हाला आणि त्या परिवाराला या गाडीच्या आणि त्या खुनाचा काहीतरी धागादोरा तपासाचा व्यवस्था सांगत नाही, तोपर्यंत आम्ही ती बॉडी घाटे हॉस्पिटलमधून ताब्यात घेणार नाही, एवढीच विनंती करतो. सरकार आणि पोलिसांना इथून पुढं अशा काही घटना ड्रायव्हर बाबतीत होणार नाही, गाडी ओनर बाबतीत होणार नाही याची काळजी घ्यावी. वेळोवेळी रात्रीला पेट्रोलिंग द्यावी, अशी पण मी त्या पोलीस डिपार्टमेंटला विनंती करतो.